जीवघेण्या आजाराचे निदान करणारे एमआरआय मशीन बंद. एमआरआय यंत्रणा त्वरित सुरू न केल्यास भीम आर्मीचा तीव्र आंदोलनाचा इशारा. गोरगरीब गरजू रुग्णांच्या आरोग्याशी निगडीत आरोग्याच्या सेवेसाठी असणारं जिल्हास्तरीय जिल्हा सरकारी रुग्णालय येथे उपचार घेण्यासाठी गावखेड्यातून ते तांड्यावस्त्यातून लोक सातत्याने येत असतात. शासनाच्या माध्यमातून उपचार घेण्यासाठी या रुग्णांमध्ये विविध मशीन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यामध्ये अतिशय गंभीर व महत्त्वपूर्ण आजारांचे निदान करण्यासाठी एमआरआय मशीनसुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु राजकीय श्रेयवादातून संबंधित एमआरआय मशीन अनेक दिवसांपासून कार्यान्वित न करता धूळ खात पडल्याची चर्चा सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. यामुळे गरीब व गरजू रुग्णांना खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन एमआरआय करावे लागत असल्याने गरजू रुग्णांना नाहक आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे असलेलं एमआरआय सेंटर तात्काळ सुरू करा, अन्यथा भीम आर्मीच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे.